सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नित्याला अधिराज म्हणत असतो की मला तर समद्या जगाला ओरडून सांगावंसं वाटतंय की नित्या लव अधिराज. नित्या आणि अधिराज यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. दोघंही आता खूप खुश असतात. मात्र गौरीला तिचं भूतकाळ आठवतो आणि जेव्हा ती अधिराजचं म्हणजेच जयदीपचं लेटर बघते, त्यात लिहिलेलं असतं, गौरी सॉरी, तुझ्याशी प्रत्यक्ष बोलून जायला हवं होतं, पण तू पुन्हा काहीही प्रश्न विचारशील म्हणून मी निघून चाललेलो आहे. आणि तिला जातानाचा जयदीप आठवतो आणि मात्र अधिराज तिकडे गौरीशी वेगवेगळ्या गप्पा मारत असतो, त्याच्याकडे तिचं काहीही लक्ष नसतं. अधिराज आता जाऊन गाडीत बसतो. त्यानंतर गाडीत बसल्यानंतर गौरी त्याचा पाठलाग करत असते. रडत रडत ती जयदीप थांब, जयदीप थांब असा आवाज देत त्याच्या मागे मागे जात असते. मात्र तो काही थांबत नाही. आणि त्यानंतर मग आता आतमध्ये बसून गेल्यानंतर गाडी पुढे जाते, गौरी तिथेच बसते आणि आता इथे नित्या थरथर कापायला लागते. जयदीप म्हणजेच अधिराज उठतो आणि विचारतो की काय झालं आहे गौरी, तुला पुन्हा भास व्हायलेत का? तेव्हा तिला पुन्हा भास व्हायला लागलेले असतात आणि ती घाबरते. तो विचारतो की मी तुझ्यासाठी आतमधून पाणी वगैरे काही आणू का? तेव्हा ती नाही, नको असं म्हणते. नंतर मग इथे तिला खूप भास व्हायला लागलेले असतात हे अधिराजला कळतं आणि तो तिला शांत करत असतो. आणि त्यानंतर तो तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की नित्या, मला एक गोष्ट सांग, हे सगळे जे तुला भास होत आहेत त्यानंतरही तू माझ्यासोबत असशील ना? तू कायम माझ्यासोबत आहेस ना? त्याच वेळेला नित्या त्याच्याकडे बघतच राहते. नित्या त्याला म्हणते की हो, मी कायम तुझ्यासोबत आहे अधिराज. आणि दोघंही एकमेकांचा हात हातात घेतात. तर इथे रावसाहेब हा बळवंताला आणून वसुंधराच्या समोर उभा करतो आणि त्याला खाली पाडतो आणि म्हणतो की बघितलं, याला जास्त माज आलाय. तेव्हा मग रावसाहेबला ती म्हणते की अहो असं काय करताय राजपुत्र तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की हा पळून जायला लागला होता म्हणून ह्याला पकडून आणला. तेव्हा ती म्हणते की अहो बळवंता, कशापायी करताय हे सगळं? बळवंत भाऊ, काय करायची गरज आहे हे सगळं? तेव्हा तो म्हणतो की मला जाऊ द्या ना प्लीज, मला माझ्या घरी जाऊ द्या. तेव्हा ती म्हणते की तुम्ही घरी गेलात की तुम्ही सगळ्या गावाला आमची चुगली करून सांगणार, बरोबर ना? तेव्हा ती म्हणते की चला, आलाच आहात तर त्या तात्याला फोन करून तुमची खुशाली कळवा, तो येड्यासारखा शोधतोय तुम्हाला. तेव्हा रावसाहेब स्वतःच्या फोनवरून फोन लावत असताना वसुंधरा म्हणते की राजपुत्र राजपिंड, तुम्ही डोक्यावर पडलात का? त्यांचा फोन आहे ना, त्याच्यावरून फोन लावा. तेव्हा मग तो फोन लावतो आणि तात्या फोन उचलतो. बळवंताला विचारतो की अरे आहेस कुठं मर्दा तू, तुला कोणी उचलून बुचलून नेला का काय? तेव्हा बळवंता म्हणतो की अरे तात्या तसं नाही रे, मी इथं बाहेर आहे, कोकणात आहे, जरा कामानिमित्त आलो होतो म्हणूनच मग तुझा फोन लागला नसेल. तेव्हा मग बळवंताला तो विचारतो की बरं मला सांग, तू ठीक असेल ना, आणि हॉस्पिटलचं काय झालं? तेव्हा तो म्हणतो की नाही, अजून काय नाही झालं हॉस्पिटलचं. तेव्हा तिथे वसुंधरा डोक्याला हात लावते आणि नंतर मग तात्या म्हणतात की अरे काय झालं काय हॉस्पिटलचं, तू त्याच तर कामासाठी तिथं गेला होतास ना? पण मुद्दामच तिथे आता बळवंता आवाज येत नाही असं म्हणायला लागतो आणि वसुंधरा ही रावसाहेबला फोन कट करायला सांगते. तात्या म्हणतो की आत्ता तर आवाज येत होता, मग काय झालं? नंतर मग ईशान आता नित्याच्या रूमकडे येतो आणि नित्याला बाहेर बोलावतो. नित्या आल्याबरोबर ती म्हणते की हे काय, तू कुठे निघाला आहेस बॅग घेऊन? तेव्हा तो म्हणतो की मी मुंबईला चाललेलो आहे. ती म्हणते की मुंबईला अचानक? तेव्हा तो म्हणतो की काय करू इथे थांबून? तेव्हा ती म्हणते की जरा स्पष्ट काय ते बोल, तुला काय बोलायचं आहे. मग तो म्हणतो की तुला माहिती आहे की माझा प्रॉब्लेम काय आहे. मग ती म्हणते की तू अधिराजबद्दल बोलतोयस का? ईशान म्हणतो की हो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू माझं जग आहेस हे मला माहिती आहे आणि मी हे सगळं घडलेलं नाही पाहू शकत म्हणून मी निघून जाते. तेव्हा मग आता हे सगळं ऐकल्यावरती ती म्हणते की ठीक आहे, तुला जायचं आहे तर जा, पण इथे पूजा आहे, प्लीज तेवढी अटेंड करून जा. माझ्यावर प्रेम आहे असं म्हणतोस ना, मग माझं एवढं ऐक. मग आता ईशान म्हणतो की ठीक आहे. ती तयार व्हायला आतमध्ये जाते. ईशान म्हणतो की मेलेल्या कोंबडीला कसं शेवटचं फडफडायला ठेवतात तसा शेवटचा फडफडता श्वास घेतो आणि इथे काय चाललं आहे ते बघतो तमाशा, आणखी काय. त्यानंतर आता इथे रावसाहेब म्हणतो की झालंय, चल फोनवर बोलणं. मग ती म्हणते की काय मग आता तुम्हाला सोडू म्हणताय? तो म्हणतो की हो सोडा ना मला. त्यानंतर ती म्हणते की तुम्ही जाऊन आमची चुगली करणार तुमच्या मित्राला माहीत आहे. आणि त्यानंतर मग आता वसुंधरा ही त्याच्या पायावर तलवारीने मारते आणि म्हणते की लक्षात ठेवायचं, इथून पुढे पळायला बघितलंस तर हीच तलवार तुझी मुंडकं छाटेल. आणि त्यानंतर रावसाहेब त्याला आत घेऊन जातो. त्यानंतर सगळेजण देवी आईच्या देवळामध्ये पूजेसाठी माघी पौर्णिमेच्या अभिषेकासाठी जमलेले असतात. सगळेजण देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असा जागर करत असतात. त्याच वेळेला तात्या विचार करतात की इथे देवीचं काय चालू आहे गोंधळ आणि तिकडे अधिराजचं काय चालू आहे काही कळना झालं. जमिनीचं काय करायचं आणि बळवंताचं पण तसं खरंच कळत नाही. त्यानंतर लवली म्हणतो की आता सगळेजण आपण वाट बघूया, या पूजेच्या अभिषेकाचा मानकरी जो आहे अधिराज तो लवकरच इथे येणार आहे आणि त्याची वाट आपण बघूया आणि तोपर्यंत आपण सगळे आता देवीसाठी थांबूया असं लवली म्हणत असतो. आणि त्यानंतर लवली म्हणतो की आज आपल्या गावामध्ये तो सोन्याचा दिवस आलेला आहे. मागच्या वेळेला देवीने कौल दिला नव्हता म्हणून आपण पूजेचा अभिषेक घातला नव्हता. आता आज देवीने कौल दिलाय आणि नेमका याच दिवशी आपल्याला आता पौर्णिमेचा अभिषेक हा देवीसाठी करावा लागणार. त्याच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूया. म्हणून आता सगळेजण टाळ्या वाजवत असतात. तर इथे बाजूला विमल एकटीच बसलेली असते. तिचं कशातच लक्ष नसतं, ती तशीच बसून असते. त्याच वेळेला लवली म्हणतो की आपला राजदा लवकरच येणार आहे. तितक्यात मग आता गुरुजी येऊन म्हणतात की काय रे लवली, अरे आपला पूजेचा मानकरी कुठे गेला राजदा? तेव्हा मग आता तो म्हणतो की आपल्या राजदाशिवाय कुठली पूजा पूर्ण होणार आहे का? येतोय तो इतक्यातच. तितक्यात इथे मागे आता रावसाहेब आणि लकी असतात. तेव्हा रावसाहेब म्हणतो की आज मी साळींदराचा काटा आणलेला आहे. या फुकणीमधून साळींदराचा काटा काढणार तेव्हाच मग त्या दोघांचा काटा निघणार.
त्यानंतर इथे आता लवली म्हणत असतो की काय रे, राजदा अजून कसा आला नाही? म्हणतो की हो ना, सगळेजण वाट बघत आहेत पण अजूनही राजदा आलेला नाही. तितक्यातच समोरून दोघांनाही राज आणि नित्या बाईकवरून येताना दिसतात. त्यावेळेला आता लवली टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो की बघितलं कसं त्या आपला राजदा आलेला आहे. तेव्हा राज हा वरती येत असतो, नित्या खालीच थांबते. तेव्हा राज तिला म्हणतो की चला, आणि मग राज आणि नित्या दोघंजणही येतात. त्याच वेळेला सावरी, पाहुणी आणि विमल तिघीही त्याला बघत असतात. राज सगळ्यांना नमस्कार करतो आणि पुढे येत असतो. त्याच वेळेला समोर गुरुजी येतात. गुरुजी म्हणतात, अधिराज केव्हापासून सगळे वाट बघत होतो. तेव्हा अधिराज गुरुजींना देखील नमस्कार करतो. नंतर गुरुजी आता त्याचे पाय धुतात आणि म्हणतात की चला आपण आता पूजेची सुरुवात करूया, सगळेजण वाट बघत आहेत. आणि त्यानंतर मग आता पाहुणी तिथे समोर उभी असते, ती सगळं बघत असते आणि रावसाहेब हा दुसऱ्या ठिकाणी येऊन लकीसोबत सगळं बघत असतो आणि त्याच्यावरती कसं काय निशाणा साधावा याचं लक्ष असतं. इथे ईशान देखील आलेला असतो आणि विमल म्हणायला लागते की मी निघते, मी घरला जाते. तेव्हा मग आता पाहुणी म्हणते की नको आयडिया गं, असं करू नकोस, असं कसं चालेल, कारण भरल्या पूजेवरून निघू नये, देवीची पूजा आहे ही. तेव्हा मग ती म्हणते की काय करू पाहुणे, मी कळत नाही, तुझं इतकं मोठं काळीज कसं गं. तेव्हा ती म्हणते की प्रेमामुळे हे काळीज मला मिळालं आहे. त्यानंतर पाहुणी ही अधिराज देवीकडे पुढे जात असताना त्याच्याकडे ताट देते आणि म्हणते की हे ओटीचं ताट आहे, देवाकडे असं खाली हाताने जाऊ नये, आणि म्हणून ती त्याच्या हातामध्ये देवीची ओटी भरण्यासाठी ताट देते. मग आता अधिराज तेच ताट डावून गुरुजींना देतो आणि म्हणतो की हे घ्या गुरुजी, देवीची ओटी भरण्यासाठी. त्याच वेळेला मागे नित्या उभी असते आणि ती देवीला मनोभावे हात जोडून उभी असते. त्यानंतर गुरुजी म्हणतात की अहो काय ना अधिराज, आज जर तुम्ही दोनाचे असता तर दोनाचे चार झाले असते आणि चौघंजणं मिळून हे तुम्ही देवीला दिलं असतं ना. त्यावेळेला अधिराज म्हणतो की गुरुजी अजून दोनाचे चार तर झाले नाहीत, पण आम्ही दोन देखील आहोत, काही काळानंतर लग्नानंतर चार होऊ, पण आता ती माझी जिच्याबरोबर मी पुढे प्रवास करणार आहे ती माझी सहचारिणी, तिच्याबरोबर जर मी पूजा केली तर चालेल का, असं तो विचारतो. त्यावेळेला मग आता गुरुजी म्हणतात की अरे मग उत्तमच म्हणायचं, अरे गावकऱ्यांनो, आपला अधिराज आपल्या सगळ्यांना आज एक मोठी आनंदाची बातमी देणार आहे. त्यावेळेला लवली आणि सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. लवली म्हणतो की हो, आपला राजदा आज त्याच्या बायकोचं नाव सगळ्यांसमोर सांगणार आहे. तेव्हा मग आता अधिराज हा समोर येतो आणि गुडघ्यावर टेकून तो म्हणतो की जिच्याबरोबर मी माझी पुढची सखी स्वप्न बघणार आहे, जिच्याबरोबर पुढच्या 7 जन्मांचा प्रवास आहे, नित्या, आपल्या दोघांची सोबत ही 700 जन्मांची आहे, म्हणूनच मी तुला आज सगळ्यांसमोर देवीच्या पौर्णिमेच्या अभिषेकाच्या दिवशीच म्हणतोय की तू माझ्याशी लग्न करशील का, असं म्हणून तो तिला हातात हात मागतो आणि त्याच वेळेला तिला सगळं आठवतं. आता नित्या ही त्याचा हात हातात देण्याच्या अगोदरच काहीतरी विचार करू लागते आणि त्याच वेळेला ती त्याचा हातात हात देते. पुढच्या भागामध्ये एक भयंकर ट्विस्ट आलेला असतो. नित्या म्हणत असते की काय तू गावचा मोठा हिरो, गावचा तारणहार आज माझ्यासमोर चक्क गुडघ्यावर टेकून उभा आहे आणि गुडघ्यावर टेकून बसलेला आहे माझ्यासमोर तो. खरंच मला आज तुझी केव करावीशी वाटते. तू मला म्हणत होतास ना की या गावकऱ्यांच्या जमिनी आहे, मी तुझ्या नावावर अजिबात करणार नाही, पण आज मी सगळ्या गावकऱ्यांना सांगत आहे की सगळ्या गावकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या या अधिराज जाधवनी स्वतः माझ्या नावावर केलेल्या आहेत आणि स्वतः जमिनीचा मालकी हक्क मला दिलेला आहे. हे सगळेजण जेव्हा बघत असतात तेव्हा ईशानला देखील मजा येते. ईशानला देखील आता डाव पलटल्यासारखं वाटत असतं. नित्या म्हणत असते की आता जमीन माझ्या नावावर आहे, कोणीही काहीही करू शकत नाही. आता तिचं हे रूप पाहिल्यावरती अधिराजला मात्र जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो आणि नित्या ही त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. तात्याला पण फार मोठा धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.